पूर्ण उंची
हां.
साडेतेरा, त्याच्यामध्ये एक प्लस साडे चौदा.
हं. हां.
आणि छाती घडी
हां. सगळ्यांनी बघा, परत प्रत्येकाने आपापलं माप चेक करायचं आहे असं.
छाती घडी अठरा.
हां, मग किती झाली तयार छाती घडी?
छत छत्तीस.
छत्तीस झाली.
हां, नऊ.
छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच म्हणजे हं, बरोबर.
नऊ प्लस दोन अकरा.
हां, त्याच्यानंतर शोल्डर घ्या आधी.
गळा रुंदी.
कसं घ्यायचं शोल्डर? कसं घ्यायचं ते सांग ना. हे शोल्डर ते ते शोल्डर.
हे शोल्डर ते ते शोल्डर.
हां, मोजायचं.
हात जॉईंट केलाय ना तिथून ते हात जॉईंट करा.
ते
हं.
साडेबारा.
साडेबारा.
एवढं नाही, एवढं आहे.
साडेबारा तर त्याच्या निम्म सहा, हं.
हां, सहा.
सव्वा सहा.
सव्वा सहा.
हं. त्यानंतर
गळा रुंदी नाही, पुट पुढचा गळा
पुढ पुढ पुढचा गळा.
हं.
सहा,
हं.
त्याच्यामध्ये अर्धा प्लस करायचं आहे साडेसहा.
ठीक. हां.
मागचा गळा
हं.
साडेआठ, त्याच्यामध्ये अर्धा प्लस नऊ.
हं. हां.
आणि हात
बाई.
बाहीची लंबाई उंची,
बाहीची पूर्ण उंची
बाहीची पूर्ण उंची
पाच.
पाच.
पाच आहे. तर बघा आता हा साधा ब्लाऊज आहे, तर यामध्ये किती ॲड करावं लागेल?
हो,
दीड.
साधेमध्ये दीड आणि अस्तरमध्ये पाऊण.
अस्तरवाला पाऊण.
पाऊण किंवा एक इंच. तुम्ही नवीन शिकत आहात तर एक इंचच पकडा.
आणि दंडघेर सहा, त्याच्यामध्ये दोन प्लस करायचे
दंडघेर हां, सहा प्लस दोन इंच आठ इंच झालं.
आठ.
कळालं?
हो.
घ्यायचे आहे.
पूर्ण उंची किती किती घेऊ?
तू कसं त्यांना दाखवणार कुठं येतंय ते?
हात लावतात ते.
इथं अकरा.
हां हां, पूर्ण उंची अकरा इंच.
हो.
माप लिहा ना त्यांचं कोणीतरी. हां,
छाती घडी अठ्ठावीस.
छाती घडी अठ्ठावीस आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग किती होतो?
सात.
सात. सात इंच प्लस दोन इंच.
हम्म.
कंबर घेर परत तेवढाच घ्यायचा आहे सध्या. आता शोल्डर मग
कम बारा.
हम्म.
हं?
तर आता अंगावर शोल्डर घेतलं तर त्यात काय चेंजेस करायचे?
तीन इंच कमी करायचे.
हां हां अकरामधून तीन इंच कमी केले तर किती? आठ इंच. बारा भरलं का?
हो, बारा.
हां, बारा इंच भरले तर त्यामधून तीन इंच कमी केले तर नऊ इंच राहतं.
नऊ.
नऊ इंचाचा निम्मा करायचा, साडेचार इंच शोल्डर झालं. हां, मागचा गळा,
माग मागचा गळा. मागचा गळा.
पाठीमागचा गळा. आता काय म्हणायचं त्यांना, असं बोटाने दाखवायचं, इथपर्यंत सहा येतं, इथपर्यंत सात येतंय असं.
हो.
हं? बघा तुम्हाला केवढा पाहिजे बघा गळा.
मा मागचा गळा कितपर्यंत घेऊ? हे सहा, साडेसहा, सात, सात.
हां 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 सात.
मागचा गळा सात, त्याच्यामध्ये अर्धा प्लस करायचं, साडेसात.
हं. आता
आता पुढचा पुढचा गळा किती? सहा घे. पुढचा गळा सहा, त्याच्यामध्ये अर्धा इंच साडेसहा.
हं. हां बरोबर. आता बाहीचं.
बाहीची उंची किती? पाच. पाच.
हं.
त्याच्यामध्ये जर अस्तरचा असेल तर एक इंच आणि साधा असेल तर दीड इंच.
हां, दीड इंच. हं.
दंडघेर नऊ, त्याच्यामध्ये दोन प्लस करायचं, अकरा.
हं. आता नऊ भरला ना, तो राऊंड आहे पूर्ण, त्याचा निम्मा करायचा.
हो,
नऊच्या निम्म साडेचार.
साडेचार, त्याच्यामध्ये दोन प्लस करायचं,
हां, साडेचार प्लस दोन इंच किती झालं? साडेसहा इंच.
साडेसहा.
हां, हे अशी मापे घ्यायची अंगावरती.
एक इंच
हाईट पंधरा.
हं. त्यामध्ये चेंजेस काय करायचे? आता हे झालं, पूर्ण उंची झाली तयार.
हो हो.
त्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल?
एक इंच ॲडिशनल मार्जिन धरावं लागतं, म्हणजे सोळा धरावं लागतं.
हां बरोबर. छातीगडी घेताना पहिलं बटन लावून घ्यायचं आणि मग छातीगडीचं माप मोजायचं.
हो. इथपासून इथपर्यंत ना?
हां
ये आदत हो गई मेरे को
ते आहे वीस.
हां वीस आहे.
हम्म.
तर मग छाती घेर कसा काढणार? एक तर तुम्ही आता ह्याच्यात डबल करायचं. डबल किती होईल?
निम्म करायचं ना?
नाही, सांगते ना, दुसरी पद्धत पण सांगते तुम्हाला.
हां, वीसच्या डबल चाळीस होईल.
चाळीस झालं आणि चाळीसचा मग चौथा भाग करायचा.
दहा.
हं. तसं करा, म्हणजे तुम्ही कोणतीही पद्धत वापरा.
आणि
आता हे वीसचं निम्म करा किंवा चाळीस घेऊन त्याचा चौथा भाग करा, एकूण एकच होतं.
हां. हं.
तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती वापरा.
चालेल. याचं दहा आणि दीड मार्जिन घेतो आपण अस्तरचं, अस्तर असेल तर, आणि विदाऊट अस्तर असेल तर तेवढंच.
दीड ते दोन इंच मार्जिन, शिलाई मार्जिन. हो, तेवढंच मार्जिनमध्ये सेमच आहे.
बर, म्हणजे दीड किंवा दोन, म्हणजे जवळजवळ दोन ना, म्हणजे मग वीसच्या निम्म दहा, दहा आणि दोन इंच एक्स्ट्रा म्हणजे बारा इंच.
हां. हां. हो.
त्याच्यानंतर कंबर घेर
कंबर आता सध्या कटिंगमध्ये तेवढीच ठेवायची. ते फिटिंगला आपण फिटिंगचं माप घ्यायचंय.
म्हणजे जेवढा छाती घेर आहे तेवढाच कंबर घेर.
हां.
हे लिहून घे, हे लिहून ठेवलेलं ठीक असतं म्हणजे
पूर्ण
असं व्यवस्थित ठेवून
हं.
जिथे बाही जोडलेली आहे ना, इकडे आणि इकडं ते अंतर मोजायचं.
अच्छा, इथून ते इथून
हे पॉइंट आणि हे पॉइंट ते एकदम व्यवस्थित यायला पाहिजे. इथं बघा, बारा प्लस सहा अर्धा,
बारा,
बाराचा निम्मा भाग करायचा.
अर्धा सहा.
सहा, म्हणजे शोल्डरचाही निम्म घ्यायचं ना.
हा, शोल्डर.
त्या टोकापासनं
हां.
असं मोजलं, ते आलं बारा.
हां. हां, हे शोल्डर ते ते शोल्डर मोजलं.
या शोल्डरपासून त्या शोल्डरपर्यंत बारा आलं, त्याच्या निम्म घेतलं सहा.
हां.
आता बाही ना
हां, मोजा.
का गळा रुंदी घ्यायची?
गळा रुंदी राहू द्या आता. त्याच्यानंतर शोल्डर झालं, गळा रुंदी, पुढचा गळा मोजा.
पुढील गळा साडेसहा.
हं.
हम्म.
त्यामध्ये बदल काय करायचा आहे?
गळा रुंदीमध्ये बदल मार्जिन अर्धा ते एक इंच घ्यायचं, अर्धा,
अर्धा फक्त. हं. बोला की.
त्याला परत अर्धा इंच जास्त, साडेनऊ मागचा गळा.
हं. किती आहे?
अकरा,
हं.
हो, एक मिनिट, तुमची गॅस पेन द्या हो.
अकरा येते, एक इंच त्याला ॲडिशनल धरून बारा.
हां.